दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी व काँग्रेसचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी दारव्हा तालुक्यातील हरू या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावलाय.
प्रथमतः मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माझ्या सगळ्या मतदारसंघातील आणि राज्यातील माझ्या सर्व बांधव भगिनींना माझी नम्रपणे विनंती आहे की आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि राष्ट्रीय हे कार्य आहे, राष्ट्राच्या कार्यामध्ये आपला हातभार असला पाहिजे. भविष्यामध्ये राष्ट्र कुठल्या दिशेने जायला पाहिजे, या देशाचं संविधान जे मजबूतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न करण्याची गरज आहे. आपण निश्चित सगळे सर्व एकत्र येऊन आपण मतदानाचा हक्क आपला बजावला पाहिजे, अशा प्रकारची विनंती माझ्या सर्व बांधवांना, माझ्या सर्व भगिनींना करेन.